आज पप्पा पोळी करतात, काय विशेष?
केली आहे मी, करून ठेवली अजून डबल. काय करपवायला लागले आता.
तू करून ठेवले तू? बर.
खावा तुमचं तुम्ही, जा आम्हाला नको.
राहू दे, हे बघा.
तुम्हाला कोणी सांगितलं ते असं?
अरे अरे, इथं पण दंगा सुरू झाला बघा.
हा, हे
Hello guys, good morning, welcome to my new blog. ह्यांची झालेली आहे चहा पाणी तयारी.
काय?
चला आता नाश्ता करूया. नाश्ता करूया म्हटलं. प्लेटा इथं कुठं आहेत? गायबच आहेत सगळ्या खाली आहेत का प्लेटा?
घे की ती आहे ना बाबा.
बर चलो चमचा लेंगे. इधर स्वयंपाक की तयारी हो गई है.
आज काय डिश सजवायला भेटत नाही.
हा,
डिश.
त्याला तेवढंच काम आहे.
हे बघा, चला जेऊया, आपला नाश्ता करूया. नाश्त्याला आज आहे पोहे स्पेशल. चला प्या. ह्याने काय हे बघा, टोपा तो सुरू केले ना खायला.
साय आहे रे, तुम्हाला एक समय.
हे संपला, गुळवेल संपला वाटतं.
साहेब
हाय आपल्या इथं पुढं आहे भरपूर. हा ना, 2 दिवसाची पोहे केलेत म्हणजे.
2 दिवसाचं एकदम पोहे केल्या,
हां,
हा,
तसं दिसतेच जरा.
दिसतंय नाही?
त्याला टॅलेंट म्हणतात,
हा काय
टॅलेंट म्हणतात त्याला, म्हणतात त्याला टॅलेंटेड म्हणतात.
त्याला टॅलेंट म्हणतात. कामं करावं लागते मला, खाल्लं पाहिजे ना कचकटून खाऊन, कामं पण कचकटून करा. खाणं नाजूक नको आहे ना आपल्याला, आपल्याला कामं भरपूर असते.
डबा बघ.
चला डबा भरा पटकन, तिथे राहू देव संभाषण तुझं.
डबा वे आधी ताटातलं खावा, नंतर मला बोला.
चला तर काहीच आता 8 वाजत आलेले आहेत, जवळजवळ खूप उशीरच व्हायला लागलेला. काय करायचं, झोप पण होईना काहीच नाही.
डबा नाही हे डबा घे इकडं.
तर चला यांचा आवराची तयारी झालेली आहे, इथं पण तयार झालेली आहे. काय पाहिजे ना आणा की तुम्ही, मी कुठे घेऊन जाऊ?
डबा तूच आणणार आहे का?
आई गाय कुठला देऊ पहिला सांगा मला.
हा ते ते ते
यो या डबा पप्पांना डबा द्यायचे आहेत, पप्पा पण येणार आहेत आज.
दुसरं काय घातलं का त्यात? लोणचं काय, चटणी बिटणी?
हे किती चविष्ट खायचं माणसांनी.
काय नाही घातलेलं. द्या इकडे, इकडे द्या, ते ओपन करा गडी गडी सगळं.
आता राहू दे, तिथला चमचा इकडे टाक त्यात.
चमचा दे पप्पांना नाश्त्यासाठी.
ते घे माझा चमचा त्याला टाक इकडे.
लोणचं हे माझं आहे ना?
नाही,
ती तुझा कडीच आहे.
बर
घ्या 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 घ्या. अजून कुठली बाटली घेऊ? किती बाटली घ्यायची?
घ्या के आज हे आणायचं ना, कॅन नाही आज संपले ना कॅनचं,
काल 2 बाटल्या भरल्या मी त्यातनं. अजून कोणाला आहे का काय? 2 बाटल्या भरल्या की मग 3 बस काय?
बघायला पाहिजे.
इथे एक बाटली, एक हिरवी एक आहे.
बस ठीक आहे, असू द्या.
हे राहू दे मग.
चला चटणी भाजी चपाती अगं एन्जॉयच आहे वा.
तुम्हाला काय सरबत पाहिलं तर घेऊन या करून.
काय नको.
आज काहीच केलं नाही.
काय कोकम त्यात थोडा आहे.
हा कोकम हे सरबत आहे, आहे सरबत.
करू दे घाला तुझा रोज तर मग.
पिशवीत घेऊन यायची बाटली कारखान्यात.
होय चालते सॅकमधनं.
हां,
तुम्ही किल्ले आहे ना तुमच्याकडं?
हिला वेळ मग यातले एक दोन बाटल्या डबा आणला तर चाललाच तिकडं ना, हे एवढं अडचण करूस.
बर.
हा.
ते ह्यात ना ते ओघळणार ते
हां.
आता आता पप्पा तर गेले, आता मला जायचं पटकन. गाडी जी आहे सर्व्हिसिंगला टाकायची आहे, त्यासाठी लवकर लवकर जाऊ. मॅडमचा आवडते जा. चला जाऊ काय? चला, आल्यावर तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट संध्याकाळी.
बाजू दे घेऊ.
सिंगिंग सिंगिंग इथं आहे रे सिंगिंग.
बसतोय का बाहेर?
हो
असं
जी, आपण लाईट ते वरची वे.
हां, मध्यभागी बसायचं तिथं.
चला, ओके.
द्या फक्त खाऊन जाईल का?
रात्री पवन
देते
मग चला.
द्यायला काय झालं त्याला? आहे ना सम्या. अगं बापर, कूलर समोर बसला वे गारगार. हा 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 हा.
हा.
आज पप्पा पोळी करतात, काय विशेष?
केली आहे मी, करून ठेवली अजून डबल काय करपवाय
तू करून ठेवले तू? बर.
लागले. आता खावा तुमचं तुम्ही, जा आम्हाला
राहू दे, हे बघा.
तुम्हाला कोणी सांगितलं ते असं?
अरे अरे, इथं पण दंगा सुरू झाला बघा.
हा, हे बघा, जसं करावं बरं तेच म्हणते.
माझंच खरं.
हा.
हाय का अजून करायचं म्हणते तर.
बंद केली की, चला की.
बंद केलंय बघू.
ते काय
मग ही काय?
अर बंद
घ्या जुळलं
एवढीशी जाणार आम्हाला काय सांगू.
बैल
तो.
वा.
चला घ्या मग.
चला.
त्याला बी सगळं घ्या, सगळं एकदमच द्या.
सगळंच घ्यायचं.
यस, आज बाहेर जेवायचं काय स्पेशल?
कांदा घाला. हे काय करत नाही, चिरत नसते सगळे.
थंडगार हवा तर नाही, पण आता इथल्यापेक्षा बाहेर जरा थंड तर आहे.
हे काय आता अजून कसलं चिरायचं?
सालवरती काढत नसते, काय नसते.
साल कवळी काढते ती.
चला जाऊया, जेऊया.
कांदा इथं कुठं आहे आता? बारकाय ते एकदम.
राहू दे फोडून खाऊ.
हा.
चलो, मस्तपैकी आज आहे उकळते कालवण. चलो चलो. चल
किती व्हायला का टाइम त्याला? किती झाला? जा तिकडे टाक. अंडे टाकले का?
बघायचं आणलेलं आहे मम्मीनं.
अंडे टाकायचं का मटण?
मटण कुठं आहे?
हाय.
हाय.
चला, आज मस्तपैकी ऑमलेट केलेलं आहे गाईज, आणि अंड्याची कालवण आहे, आणि आता आहे कांदा आणि
मटण त्यात आहे.
सर.
काकडी स्पेशल.
टाक सगळं काय.
चला, अगं बापरे.
दमान टाक, दमान, गर्भ सांग नको, मुंग्या लागत्या बघ.
चला जेवू. आज पहिल्यांदाच आम्ही जेवतोय बाहेर, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स.
ये अजून काय असेल त्यात. ऐक तुकडा एक खाणार नाही तुम्ही म्हणलं. आहे का?
चला जेवू. ये बघा, मोबाईलवर चालू व्हिडिओ कॉल. इथं माझा पाय पुसायचा चालू आहे पप्पांचा योगा. अरे बापरा, हे बघा, ही निवांत चालू आहे, एक नंबर.
पप्पा म्हणतात त्यांना कोणी सांगितलं तर फोन चालू होतो.
चला व्लॉगला बंद करूया का बघा व्लॉगला? हां बंद, व्लॉगला बंद करूया. चला व्लॉगला इथंच बंद करूया. जर तुम्हाला व्लॉग जर नक्की आवडला असेल तर जरूर लाईक करा, हां असं करा लाईक. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
काय नाही का ग, झोपलं कटाळून ग, ते पण कटाळायचं सकाळी गेलं.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले bye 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 bye. ये बघा
हं.
चाटाला नुसता पाय माकड तोंड्या. चला बाय.